नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्रीनाथ केसरीचं भव्य दिव्य असं एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैलचं जंगी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे एक आदत एक बैलचे सेमी पूर्ण झाले आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुर या मैदानात फायनलसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, या सेमीत आपल्याला निंबाळकर सरांचा सर्जा आणि मित्रांनो मथुर या दोघात काटाकीर लढत बघायला मिळाली. पण मित्रांनो, त्या लढतीचा निकाल आपल्या बिंजोरचा बादशाह मथुरने घेतला आहे. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मित्रांनो दुसऱ्यामध्ये पळाला आहे आणि आपला बकासूर देखील गट पास होऊन या मैदानात सेमीसाठी पात्र झाला आहे. तर आपण पाहूया की आपला बकासूर या मैदानात नक्की कोणत्या सेमीत पळणार आहे. तर मित्रांनो, आज कोणालाच वाटलं नव्हतं की आपला बकासूर गट पास होईल, कारण मित्रांनो त्याचा पायरा टॉपचा होता, पण कॅन्सल झाल्यामुळे आपल्या बकासूरचा पायरा पंढरीशेठ फडके यांच्या सर्जा दादाबरोबर आज आपल्या बकासूरचा पायरा होताना अतिशय सुंदररित्या मित्रांनो गाडीला स्पीड लागला आणि बकासूर देखील या मैदानात सेमीसाठी पात्र झाला आहे. तर नक्की कोणत्या सेमीत आणि कोणत्या तासावर पळणार आहे आपला बकासूर ते पाहूया. तर मित्रांनो, आपला बकासूर सेमी क्रमांक 2 आणि तास क्रमांक 5मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासूरला आपण शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो, आपला बकासूर फायनलसाठी पात्र होईल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.